शॉर्ट सर्किटमुळे पत्राशेडला विजेचा प्रवाह, 14 mhashi दगावल्या, बाकी कुटुंबियांचं 20 लाखाहून अधिक नुकसान. शॉर्ट सर्किटमुळे पत्राशेडला विजेचा शॉक उतरून सुमारे 13हून अधिक mhashi जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास सुलेरजवळगे बंकलगी रोडवर बाकी वस्तीवर घडली आहे. घटनेचे वृत्त कळताच गावकऱ्यांनी येऊन विजेचा प्रवाह खंडित करून कडब्यास लागलेली आग विझवली, मात्र mhashi जागीच ठार झाले आहेत. लिंगराज नवाप्पा बाके यांनी बँकेचं कर्ज घेऊन म्हैस पालन आणि दुग्ध व्यवसाय वाढवण्याचा निर्णय घेतला. गेल्या 3 वर्षापासून सुरळीतपणे हा व्यवसाय सुरू असताना या शॉर्ट सर्किटमुळं बाकी कुटुंबियांचं मात्र मोठं नुकसान झालं आहे. याबाबत तलाठी भोसले यांनाही पाचारण करण्यात आलं. त्यांनी देखील पंचनामा करून घटनेची माहिती वरिष्ठ कार्यालयास कळवली आहे.
मी AM Bhosale, तलाठी सुलेरजवळगे. आज सुलेरजवळगे येथे 4 वाजून 5 मिनिटांनी निंगप्पा नवाप्पा बाके यांच्या गट नंबर 36 पैकीमध्ये म्हणजे गोट्यामध्ये मला अचानक शॉक सर्किट होऊन mhashi मयत झाल्या ह्याबद्दल मेसेज मिळाला आणि त्या मेसेज ऐकून मी प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन भेट दिली आणि त्यावेळेस प्रत्यक्ष पाहिल्यात जवळजवळ 13 ते 14 mhashi या ठिकाणी शॉक सर्किटने मयत झालेल्या माझ्या निदर्शनास आल्या आणि त्या पद्धतीने मी शॉक सर्किट होऊन mhashi मयत झाल्याबाबत पंचनामा केलेला आहे. आणि तसंच वरिष्ठ अधिकारी माननीय तहसीलदार अक्कलकोट यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या बी कानावर हा विषय.
मी आपला बंकलीवरून गावाकडे जात असताना गोट्याकडे पाहिलं, त्यानंतर त्यात गोट्यातून धूर येत होता. मी लगेच निंगू मामाला फोन केला की आपल्या गोट्यातून धूर येत आहे. त्यांनी लगेच किरणला फोन करण्यासाठी सांगितले. त्यांचं भातचा किरणला मी पण फोन केलो. आम्ही सगळ्यांनी येताच बघितलं तर पूर्ण सगळ्या आवारातून सगळं धूर निघत होता. मग आपलं इलेक्ट्रिकलवाल्यांना बोलवलं. मग त्यांनी चेक केलं की पूर्ण सगळीकडे शॉर्ट सर्किट लागलेलं, कोणी हात लावू नका म्हणून सांगितलं. मग त्यानंतर आम्ही फ्यूज काढला डेपोटनं. फ्यूज काढून आत येतात सगळं mhashi वारलेले होते आणि कडव्याला पूर्ण आग लागलेला होता. त्यानंतर गावकरी एक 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 येऊ लागले. आम्ही सगळ्या पद्धतीने सगळं आग विझवायचा प्रयत्न केला. पूर्ण खाक झाल्यावरती आमच्या हातनं आग विझवायचं.
अर्जुन माजी सरपंच. आम्ही बंकलीवरून आमचे मित्र अंबादास घोडके आम्ही येत होतो. येत असताना या गोट्यातून निंगप्पा बाकी यांच्या म्हशीच्या गोट्यातून धूर येत होते. जवळ येऊन पाहिले असता सगळं धूर सगळीकडे हे झाल्यामुळे परत आम्हाला काही लोकांकडून कळालेलं की मग हे शॉर्ट सर्किट झालं असेल म्हणून तात्काळ त्यांना डीपीमधनं बाहेर काढण्यात आले. नंतर आत येऊन पाहिले असता सर्व mhashi मयत झाले होते आणि नंतर सगळे गावकरी आणि धर्मराज बगले आणि इतर गावकऱ्यांनी येऊन टँकरवर इतर साहित्य सगळ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न करून सगळं हे केलेले आहे. पण बाके यांचे खूप कर्ज काढून हे एवढं मोठं भांडवल उभा केलेलं होतं, पण काही त्याच्यातून उद्योग हे करावं म्हणून, पण अचानक हे झाल्यामुळे त्यांचं अतोनात भयंकर नुकसान झालेलं आहे. त्यांचं काहीतरी शासनाकडून मदत मिळावं म्हणून गावकऱ्याकडून व त्यांच्याकडून पण अपेक्षा आहे. पण तात्काळ शासनाने काहीतरी हे करून.
mhashi इथं वारलेल्या आहेत, काय घटना घडलेली?
मी निंगाप्पा नवाप्पा बाके, मी सोलापूरमध्ये होतो सर. तेव्हा इथनं मला इंटिमेशन दिले की सुरेश मामा अर्जुन यांनी फोन केले, मेजर असं असं गोट्याला तर आग लागलेले, तुम्ही कुठं आहेत ते लवकर या म्हणले. आणि मी येईपर्यंत गावकऱ्यांनी सगळं मदतीने सगळं आग बुजवणं आणि हे आग बुजवणं सगळं केलेलं आहे. आणि महत्त्वाचे म्हणलं तर सगळं मला माहिती मिळाली की इलेक्ट्रिकला शॉर्ट सर्किट झाल्यामुळं म्हैस आत येईपर्यंत म्हैस वारलेलं आहे आणि कमी कमी 12 म्हैस आणि एक म्हैस जखमी झाले आहे. टोटली 13 म्हैस हे झालेलं आहे आणि त्याच्यात कमी आता काही नसताना एक 17-18 लाखाचं वर नुकसान झालेलं आहे.
नाही, विमा वगैरे होतं की कसे काय?
काहीला विमा आहे आणि काही नाही आणि विमाचं प्रोसिजर आणखीन केलंच नाही, आता पुढं करतो.
बरं. काय तुम्हाला शासनाकडनं काय मागणी आहे तुमच्या?
आता सांगायचं काय गरज पडते सर शासनाला? आता एवढं लॉस झाल्यावर आता ना आपण काय तर करून खावं, काय तर करून आपण रोजगार करावं म्हणून एक मी भावासाठी करून दिलतोय आणि आपल्याला एवढं भुर्दंड बसतं म्हणलं तर एकदम जीव गेल्यासारखं होतं सर.
तरुणांना नोकऱ्या नाहीत, व्यवसाय करावं तर अशा घटना घडत असतील तर तरुणांनी नेमकं करावं काय? शासनाकडून या तरुणास नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी अपेक्षा गावकऱ्यांची आहे.